viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पालक बटाटा मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवली, त्यात आपण दोन पळी तेल टाकून घेतले. त्यात जिरं टाकूया. जिरं छान तडतडलं की त्यातच कांदा टाकूया आणि आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. कांदा आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित अशी भाजून घेऊया. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता तेल सुटापर्यंत मसाला भाजून घेऊया. व्यवस्थित असा टोमॅटो होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर छानपैकी टोमॅटो गिर झाला आहे. त्यातच आपण बटाटा एक बारीक चिरून घेतला आहे तो टाकून घेऊया. त्यातच पालक आहे ती बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया. तर व्यवस्थित अशी पालक मसाल्यात व्यवस्थित असं परतून घेऊया. आता झाकण ठेवून घेऊया. त्यात भरपूर असं पाणी सुटते, वाफेवरच छान भाजी शिजली जाते. तुम्ही बघू शकता पाणी न टाकताच पालकला केवढं सुटले. ते असं मिक्स करून घेऊया. परत पाच मिनटं झाकण ठेवूया. बारीक गॅस ठेवायचा म्हणजे छान भाजी शिजली जाते. तर सर्व पाणी आटून गेले. आपण बटाटा शिजला का तर बटाटा छानपैकी शिजला आहे. आणि पाच मिनटं आपण ठेवून घेऊया. जरासं पाणी आहे ती मुरू देऊया. तर सर्व पाणी आटून गेले. तर रेडी झाली आपली पालक बटाटा मिक्स भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.